हे बघा आता परत कोल्हापूरमध्ये पाऊस सुरू झालेला आहे. आता काय आहे माहिती का, आता दसऱ्याचं का नाही धुनी बिनी काढायची लोकांना, धुनी धुवायला. आणि या पावसामध्ये लोक कसं मोठं धुणं धुणार आणि कशी कपडे वाळणार, गोदड्या बिदड्या सगळं धुत्यात. आता कसं व्हायचं काय माहिती आहे. बघा एकटी आली बघा, दिसली का एकटी? धो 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 पाऊस पडायला लागलेला आहे. आणि कसं व्हायचं आता कुणास ठाऊक. हे बघा कसा पाऊस पडायला लागलाय. हा, येतोय ना आवाज पावसाचा? कसं व्हायचं सांगा, कसं लोकांनी अं, दसऱ्याची धुनी धुवायची ना कसं आवरायचं. हे बघा बघा पाऊस, काय तो पाऊस आणि काय ते वातावरण. हं, कसं व्हायचं रे देवा देवा. आता पाऊस कसा नवीन नवीनच चांगला वाटतोय. बा नवरी पण कशी नवीन नवीन असली की तुम्ही म्हणशील मावशी काय पण म्हणते, पण खरं आहे बरं का. नको नको वाटतंय किचकिच किचकिच सारखं. आला थोडा वेळ उघडला जरासं म्हणजे बरं वाटतं ना. हे बघा आता का आमचे कपडे वर वाळायला लागले. बघा पाऊस, काय तो पाऊस आणि काय ते वातावरण. ते बघा पाऊस, धो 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 पाऊस दिसतोय ना पाऊस. मला वाटलं आता येणार नाही पाऊस, चांगलं ऊन पडलं होतं, पण आला बाई, कुठनं आला कुणा. हो, कसं नवीन नवीन असला ना पाऊस जरा बरा वाटतो, पण सारखा सारखा पाऊस नाही बरोबर वाटत. पण पाऊस पण महत्वाचा आहे. पाऊस पडला तर पाणी मिळणार आहे प्यायला, नाही तर परत हाल होते. पण तसं काही नाही, यावर्षी म्हणजे मनासारखा पाऊस झालेला आहे, भरपूर पाऊस झालेला आहे यावर्षी. बघा हा पाऊस, काय पाऊस बघा. ग ग ग ग ग. अचानक आलाय बघा पाऊस, आता वळवाने पाऊस लागणार.